तेरे नाम की बनी रहे ममती, अपना भक्त बनाए कर हमको करो दीजिए दया धर्म का दान. साधु संगत सुख दीजिए, दया धर्म का दान. सुखी बसे संसार सब, दुखिया रहे न कोई. यह अभिलाषा हम सबकी भगवन पूरी हो. यह अभिलाषा हम सबकी भगवन पूरी हो. दीजिए प्रभु मानसिक बल दीजिए, वेद की बोले रुचाए, सत्य को धारण करे. हर्ष में हो मग्न सारे, शोक सागर से तरे. अश्वमेधादिक रचाए, विश्व पर उपकार संसार को. नित्य श्रद्धा भक्ति से यज्ञादि हम करते रहे. रोग पीड़ित विश्व के संताप सब हरते रहे. कामनाएं पूर्ण होवे से नर नार की. हो हवन हर खानधारी के लिए.
या पतंजलीच्या कार्यामध्ये नांदेडमधून जर अगोदर कोणी जुडला असेल, टाळ्या आवाज वरतो जोरदार.
या आठवले साहेब समोर या. अहो, वर्ग घेणारे जास्त महत्वाचे.
म्हणजे अमृतवार सर सर करतील या ठिकाणी मान सन्मान.
अनिलजी आमरत.
चला आता याच्या सरांचं स्वागत हळदेकर
हा, कंठेवाड साहेब हे आमच्या राज जिल्ह्याचे पालक आहेत, ते पाहतात आणि हे समिती त्यांच्या सहकार्यानं कार्य करते.
स्वागत या ठिकाणी. आणि त्यांनीच हे क्लास सुरू केलेला आहे, घेण्यासारखं आहे, जे की पडद्याआड असतं. ते केंद्रे सर आहेत. तर केंद्रे सरांचं स्वागत आमचे आणि जिथं कुठं ते त्यांची बदली झाली तिथं वर्ग सुरू करतात, त्यांच्या गावात वर्ग सुरू करतात, मेहनत आहे त्यांची.
या केंद्रे गुरुजी,
धन्यवाद. आता
केंद्रे गुरुजी जिथं नोकरीला जातील तिथं वर्ग चालवतात.
हा विशेष आहे हे.
आता तुम्ही सुद्धा ज्या गल्लीत आहेत तिथं वर्ग चालवायचे.
आता अमृतवार सर आपल्या साजने सरांचं स्वागत फार पूर्वी जुडलेले काळेकाका बरोबरचे वरिष्ठ आणि फार मोठे दानदाते आहेत.
जोरदार टाळ्या, फायदा आपलाच आहे. हा या आता जे आघाव सर आपल्याला मागे थैल्या पण दिलेल्या होत्या. हे आपलं जे बसायचे आसनं आणण्यासाठी प्रत्येकाला एक एक थैली दिली होती त्यांनी ओम शांतीची. जवळजवळ शंभर शंभर रुपयाची एक एक थैली होती. कॅरीबॅगचा वापर करू नका म्हणून. तर असंच आपल्यासारखंच सामाजिक कार्य आहे त्यांचं. हा आता महिलांचं महिलांचं महिलांमध्ये संवाद प्रभारी म्हणून महिलांचं कार्य पाहतात आणि खूप दिवसापासून
हो, एक एक दिवस दिला.
कार्य आहे, जवळपास पंधरा वर्षापासून कार्य. कुणी या या महिला प्रभारी म्हणून फोटो काढा. ताई तुम्ही उठा ना.
ये बहुत.
डॉक्टर म्हणून पतंजलीच्या कार्यामध्ये यांचं जोरदार टाळ्याने स्वागत करा. अनेक दिवस अग्रवाल सरांच्या या चिकित्सालयामध्ये आपला कार्यक्रम आहे. या या सर या. एक मोठी टीम आलेली आहे, दीडशे ते दोनशे योग साधक साठी. त्यांचाही एक वर्षाचा कार्यक्रम मागेच काही दिवसापूर्वी झालेला आहे, एक वर्षाचा वर्धापन दिवस, आणि याही ठिकाणी एक वर्षाचा हा वर्धापन दिवस होत आहे. तर हा ताईचं स्वागत. हा सॉरी माळवे ताई, तुमचं स्वागत करण्यासाठी इकडे ताई येत आहेत. काय सर नाव सांगा? शक्य नाही. आणि आपल्याला नाश्ता वगैरे हा ठेवलेला आहे. तर या ठिकाणी हा घोगरे मॅडम हा हा तेच ते सर करणार आहेत दिलेले आहे. आणि मागच्या एक वर्षापासून निरंतर ही सेवा भक्ती लॉन्च या ठिकाणी पूर्ण श्रद्धेनं, स्वामीजीची जी श्रद्धा आहे त्याच श्रद्धेनं काम चालू आहे. आणि तिथे जवळजवळ रोज दीडशे ते दोनशे साधक जोरदार टाळ्या वाजून.
माता की भारत माता की वंदे वंदे करो
मातरम मातरम जय गुरु.
करो घर घर जाएंगे,
करणारे ढगे सर आणि प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन वर्ग सुरू करणारे ढगे सरांचं स्वागत आठवले सर करतील. सगळ्या महिलांना मदत, कुठलीही मदत लागली तर तुम्ही ढगे सरांना फोन करा, ते बरोबर हजर. सकाळी चार म्हणलं चार, पाच म्हणलं पाच, कितीही वाजता. आता यानंतर हा वर्ग चालवणारे आठवले सर निरंतर, खूप छान सरांचं पण कार्य, आठवले सरांचं पण स्वागत सगळ्याच योग साधकांतर्फे श्रीनगरच्या आणि सगळ्या मान्यवरांतर्फे सुद्धा. असाच हा वर्ग निरंतर चालू राहो आणि दरवर्षी सगळ्यांना तिथे येण्याचा योग येत राहो ही शुभेच्छा. आणि काळे सर आठवले सरांचं स्वागत करीत आहे.
आठवले सरांचं आम्ही स्वागत करतो महाराष्ट्र पूर्वतर्फे.
महाराष्ट्र हा चांदणे ताई पण राज्य कार्यकारी.
असे वर्ग नांदेडमध्ये अनेक चालावेत ही अपेक्षा.
घ्या मोठा. मी पेपरमध्ये बातमी देतात.
नाही नाही.
बसून घ्या, जागेवर बसून घ्या. आणि याच्यानंतर आपले सर हा ते बसा ना, बसून घ्या. विषय काही महत्वाचे आहेत. आपण हे दोघांबद्दल बोलणं झाल्यानंतर आपण एक सार्वजनिक फोटो घेऊया आणि पेपरमध्ये त्याचा लक्ष द्या. भारतात नंबर वन आहे. तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला कल्पना नाही, आपल्याला कल्पना नाही आपण किती योगामध्ये पुढे गेलेलो. भारतामध्ये जो आहे महाराष्ट्र नंबर वन आहे आणि महाराष्ट्रामध्ये नांदेड नंबर वन. तर नांदेडचं कार्य आपल्याला खूप वाढवायचं, इतकं वाढवायचं की आपल्याला सर्वांना मागे टाकायचं. त्याच्यासाठी प्रत्येकाने काय स्वतः योग करायचं आणि हळूहळू एक होते. आम्ही दहा दिवसाच्या शिबिरामध्ये भेटलो होतो. मग ते अशोकनगरला काही दिवस आले, सातत्याने केल्यानंतर प्रेरणा आली, त्यांनी इथं चालू केलं. जिथं योग करताय त्यातलं एक आपल्या गल्लीमध्ये कुठंतरी जिथं मंदिर आहे, जागा आहे, तिथं करायचं. आता या शृंखलेला धरून, या अभियानाला धरून तुमच्याकडे जे पॉम्पलेट दिलेलं आहे, तर आपण निमित्ताने भारतामध्ये स्वामीच्या माध्यमातून आपण त्यांना सांगू इच्छितो की आम्ही असे मोठे मोठे उपक्रम करण्यासाठी आपल्याला जन्म दिलेला आहे देवाने. असं आले आणि गेले अशासाठी जन्म दिलेला नाही. देवाने आपल्याला खूप मोठे कार्य करण्यासाठी आणि तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे, आपण ती जोपासली पाहिजे, उपजत केली पाहिजे, जागृत केली पाहिजे. तर आपण पन्नासचा जे आहे पन्नास शिबिरांचं भक्ती लॉन घेतलेलं आहे, छोटे मोठे आपल्या नांदेडमध्ये लागतील. तर निवघा ठिकाणी पहिलं शिबिर झालेलं आहे.
नमस्कार, नांदेड शहरातील मान्यवरांचे स्वागत आहे. नांदेड शहरातील डी एड कॉलेज परिसरातील योग योग म्हणजे काय, योग साधना तपस्या किती परिश्रम करावे लागते, यासाठी नांदेड शहरात व जिल्ह्यात योग केंद्र उभारणे गरजेचे आहे. कारण आरोग्य सुदृढ करण्यासाठी योगाचे महत्त्व विशेष करण्यासाठी आपल्या भेट द्या.
प्रणाम सर्वांना. ओम. या ठिकाणी आज योग वर्ग डी एड कॉलेजचा एक वर्ष वर्धापन दिन आहे. त्या त्यानिमित्त या ठिकाणी सर्व साधक या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे, यज्ञ झालेला आहे. सर्वांसाठी योग या ठिकाणी आदरणीय आठवले सरांनी निरंतर असा अभ्यास या ठिकाणी घेत घेत आहेत. जवळपास पन्नास ते साठ साधक या ठिकाणी कंटिन्यू करतात. तर सर्वांचे आरोग्य ठीक राहावं यासाठी स्वामी रामदेवजी यांच्या बाबा यांच्या प्रेरणेने या ठिकाणी योग वर्ग पतंजली योगपीठाच्या मार्फत चालू आहे. ओम. धन्यवाद. सर्वांनी योग करावा ही विनंती.
ओम. परमपूज्य स्वामीजीच्या चरणी कोटी कोटी वंदन. आणि तसंच माझे राज्य प्रभारी, जिल्हा प्रभारी आणि सर्व माझे योग साधक आणि श्री आठवले सर आदरणीय, हे डी एड कॉलेजचं <clears throat> आज वर्धापन दिन आहे. एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही या वर्गाची सुरुवात केलेली आहे आणि नित्य वर्ग जे चालू आहे ते आठवले सर घेत आहेत आणि अतिशय सुंदर वर्ग आहे. दररोज महिन्यातून एखादं होम हवन वगैरे करतो आम्ही आणि प्राणायामाचं पॅकेज पूर्ण घेतो. दररोज आठ प्राणायाम आहेत, योगिक, जॉगिंग, पाठीवरचे, पोटावरचे असं आम्ही हा अभ्यास घेत आहोत आणि सर्वांना त्याचा लाभ होतो आहे आणि निशुल्क वर्ग आहे हा आणि याचे फायदे पण खूप आहेत. तर दररोज सर्वांनी योग करावा आणि निरोगी राहावं अशी माझी सर्वांना विनंती आहे. ओम.
ओम. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. मी गुरुचरणी वंदन करून सर्वांचे हार्दिक अभिनंदन करते आणि माझे दोन शब्द.
ओम. मी योग शिक्षक जनार्दन आठवले. येथे एक वर मागील एक वर्षापासून डी एड कॉलेज येथे योग वर्गाची स्था स्थापना झालेली आहे. या या यासाठी आमचे आदरणीय राठोड राठोड सर, आदरणीय हनुमानजी ढगे सर यांनी मला प्रेरित करून योगासाठी मार्गदर्शन केले आणि मला इथे योग शिक्षक म्हणून त्यांनी तसेच पतंजली समितीने माझी योग शिक्षक म्हणून नेमणूक केली आणि इथं मी दररोज सकाळी पाच ते सातपर्यंत योगाचे सर्व साधकांना धडे देतो आणि पूर्ण लोकांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी मी नेहमी निय निरंतर प्रयत्न करत आहे आणि यापुढे पण माझ्या आयुष्यात आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत मी योगासाठी पूर्ण समर्पण देत आहे आणि पूर्ण माझं आयुष्य समर्पित करत आहे.
नेमणूक.
ओम.
हो
D Ed college D Ed college येथे आमचे Athawale sir D Ed college येथे नित्य योग वर्ग सुरू असतो.
या
सकाळी पाच ते सात या कालावधीमध्ये आठवले सर आमचे योग शिक्षक निरंतर योग घेत असतात आणि त्यासाठी भरपूर प्रयत्नशील आहेत आणि आरो आरोग्यदायी असल्यामुळे सर्व जनतेला माझी आव्हान आहे की त्यांनी योग वर्ग कुठं जवळ जि जिथं असेल तिथं पतंजली योग वर्ग अटेंड करावा व आपले आरोग्य सुदृढ ठेवावे ही माझी विनंती.
धन्यवाद सर. आपल्या योग दिनानिमित्त, आपल्या वर्धापन दिनानिमित्त योग वाढावा हा संकल्प घेऊन भविष्यात आपले यशस्वी होतील आणि आरोग्यमुक्त, पर्यावरणमुक्त आणि सर्व सुखमय जीवन होईल. हरिओम.
अरे
हा कार्यक्रम सर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
फक्त एवढं गुरुविषयी सांगायचं आहे एकदा, आकाशात एवढं कागद केलं आणि समुद्रात एवढी शाही लिहिली तरी गुरुचरणी आपल्याला अपशब्द पूर्ण कमी पडते, एवढं सांगायचं.
ओम सर.
हो.
सर, मला त्याचे फायदे पण खूप झालेले आहेत. मी महानंदा महारुद्र माळगे माझे मिस्टर आहेत. सुरुवातीला मला पण खूप त्रास होत होते, पोटामध्ये गाठी झालेल्या होत्या आणि जवळपास मी दीड ते दोन वर्ष गोळ्या खाल्लेल्या आहेत आणि त्या गोळ्या खात खात एक दिवस असा योग प्राणायामाशी जुळले आणि ज्या दिवशी माझा पहिला एक योग प्राणायामाचा दिवस असेल त्या दिवशी माझा गोळीचा शेवटचा दिवस आहे. पाच वर्ष झाले मी कुठल्याही गोळीला हात लावलेला नाही आहे. पूर्णपणे माझ्या गाठी कमी झालेल्या आहेत आणि दर महिन्याला दोन दोन महिन्याला माझी सोनोग्राफी होत गेली. त्या सोनोग्राफीमध्ये पण माझी साईज काही कमी होत नव्हती, पण मला त्रास होत नव्हता गोळ्यांनी. पण योग प्राणायाम केल्यामुळे माझं पूर्ण शरीर निरोगी झालेलं आहे आणि आज मी जवळपास पूर्ण नांदेडमध्ये आणि जि नांदेड जिल्हा पूर्ण योग प्राणायाम शिबिर लावत आहोत, शिकवत आहेत. मी महिला पतंजली समितीची सोशल मीडिया प्रभारी पण आहे आणि प्रत्येक कॉलनीमध्ये जाऊन आम्ही योग शिबिर लावत आहोत, मार्गदर्शन करत आहोत. मला जसा लाभ झालेला आहे तसा सर्वांना लाभ व्हावा आणि सर्वजण निरोगी व्हावे हेच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ओम. तरी सर्वांनी योग प्राणायामाशी जुळावं आणि योग प्राणायाम सर्वांनी करावं आणि वेळात वेळ काढावा. चोवीस तासातला एक तास महिलांनी स्वतःसाठी द्यायचा आहे. आपण स्वस्थ आहोत तर पूर्ण परिवार आपलं स्वस्थ आहे.
परिवार आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त स्वतःची पण काळजी घ्यायची आहे आणि आपल्या परिवाराची पण काळजी घ्यायची आहे. आपण स्वतः जर निरोगी असेल तरच आपलं परिवार निरोगी राहतं.
मनातून दृढ निर्णय केलं.
ओम सर्व.
धन्यवाद. आपण योग्य माहिती सांगितल्याबद्दल आपले आभारी आहेत.
हो.
आपल्या योग शिबिराच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक.
हरिओम.
हो.